श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. हे गणाधीशा गणपती मयुरेश्वरा विमलकीर्ती माझ्या हृदय करुणवस्ती ग्रंथ कळसा स्नेह. तू ज्ञानबुद्धीचा दाता, तू भक्त मनोरथ पुरविता, विघ्न नगाते संहारिता, तूच एक गणराया. तू साक्षात चिंतामणी, चिंतिलेले देशील जाणी, आपल्या भक्ता लागुणी ऐसे पुराणे म्हणतात. माझ्या मनीची अवघी चिंता लयास नेई एकदंता, लंबोदरा पार्वती सुता बालचंद्रा सिंदुरारे. असो बच्चूलाल अग्रवाला होता एक अकोल्याला, धनकणक संपन्न भला, मनाचाही उदार जो. त्याने हकीकत कारंजाची म्हणजे लक्ष्मीपंत घुड्याची कर्णोपकरणी ऐकली साची, तेने साशंक झाला. ते खरे खोटे पाहण्यास विचार करी चित्तास तो एके समयास महाराज आले अकोल्याला. येऊन बच्चूलाला घरी बैसते झाले ओट्यावरी की गजानन साक्षात्कारी भक्त आपला जाणून. बच्चूलाला आनंद झाला, तो समर्थासी ऐसे वदला, आज गुरुराया वाटते मला आपली पूजा करावी. ऐसे कथा भाषण समर्थ तुकविले मान, जे साक्षात असे चिन्ह श्रोते संमती दिल्याची. बच्चूलालाने तयारी तात्काळ केली ओट्यावरी, षोडोपचारे अत्यादरी पूजन त्याने आरंभिले. प्रथमता घातले मंगलस्नान, नानाविध उटणी लावून मग करविले परिधान वस्त्र पितांबर जरीचा. शालजोडी अंगावरी बहुमोल घातली काश्मीरी, एक जरीचा रुमाल शिरी अभ्रेस्मी आणून बांधिला. गोप घातीला गळ्यात, सलकडी ती हातात, करांच्या दाही बोटात मुद्रिका घातल्या नानापरी. बहुमोल हिऱ्याची वामकरी घातली पौची, रत्नजडित कंठ्याची कंठी शोभा विशेष. जिलबी राघवदास पेढे नैवेद्यास ठेविले पुढे, त्रयोदश गुणी ठेविले विडे एका लहान तबकात. अष्टगंधा अर्घचा अत्तर सुवासिक लाविले फार, त्याने अवघ्या अंगभर गुलाब पाणी शिंपडिले. एका सुवर्णाच्या ताटी दक्षिणा ठेविली शेवटी, ती होती फार मोठी रुपये होण मोरांची. बेरीज करता दहा हजार येईल ती साचर, ऐशी दक्षिणा होती थोर, किती वर्णन करू तिचे. श्रीफळ पुढे ठेवून विनय केले भाषण, महाराज माझे इच्छी मन राम मंदिर बांधावया, या माझ्या ओट्यावरी अडचण होतसे भारी, मंडप तो घातला जरी उत्सवासी गुरुराया. त्या माझ्या मनोरथा पूर्ण करी ज्ञानवंता, ऐसे म्हणून ठेविला माथा अनन्य भावे पायावरी. त्यावरी साधू गजानन देते झाले आशीर्वचन, श्री जानकी जीवन तुझा करील पूर्ण हेतू. असो आज तू हे काय केले, मला पोळ्याचा बैल बनविले, हे अलंकार घालून भले, याचे काय कारण? मीन बैल पोळ्याचा अथवा घोडा दसऱ्याचा, मला या दागदागिन्यांचा काय सांगू उपयोग? अरे हे अवघे विष, मला नको त्यांचा स्पर्श, या नसत्या उपाधीस माझ्या मागे लावू नको. अथवा तू मोठा श्रीमान, हे दाखवा या कारण, केलेस काय प्रदर्शन सांग मस्ती बच्चूलाला.
जे आवडते ज्यासी तेच द्यावे तयासी, मी वेडापिसा संन्यासी नागबा फिरतो गावभर. हे अवघे तुझे तुला लखलाभ असो बच्चूलाला, तुम्हा प्रापंचिकाला या द्रव्याची जरूर. माझा यजमान भीमा तटी उभा विटेसी जगजेटी, तो काय माझ्यासाठी हे वैभव द्याया तयार नसे. ऐसे म्हणून काढिले दागिने अंगावरचे भले, चौबाजूस फेकिले वस्त्रांचीही तीच गती. दोन पेढे खाऊन निघून गेले गजानन. हा प्रकार अवलोकून केला शोक अकोल्यात बहुतांनी. त्यात काही कारंजाचे लोक हजर होते साचे, ते म्हणती आपल्या वाचे अभागी आमुचा लक्ष्मण. त्याने बच्चूलाला परी पूजन केले आपल्या घरी, परी कचरला अंतरी मोहधनाचा धरून. वरघडीचे भाषण केले विनय दाखवून, ते का समर्था कारण समजणे अशक्य आहे. जेवी पूजा दांभिकांची शब्दमयी असते साची, पूर्तता महावस्त्राची होती त्यांची अक्षतेने. शर्करा खंड खाद्यानी ऐसे म्हणून या वदनी, कुचका दाना आणुनी ठेवी पुढे भुईमुगाचा. अशा दांभिक पूजनाचे फलही त्याच स्वरूपाचे, वाटोळे लक्ष्मणाचे याच कृतीने झाले हो. हा बच्चूलाल धन्य धन्य, जैसे केले भाषण तैसेच ठेविले वर्तन, जबाहून ना आगळे. आता याच्या वैभवाला ओठान शब्द उरला, संत कृपा झाली ज्याला तो सुखीच राहत असे. बच्चूलालांनी तपास केला अवघ्या अकोल्यास, परी लागला थांग त्यास समर्थांचा कोटीही. असं एक पितांबर नावाचा शिष्य शिंपी जातीचा होता गजानन महाराजांचा शेगावी मठामध्ये. त्याने सेवा बहुत केली, तपश्चर्या फळा आली. एके दिनी ऐसी झाली गोष्ट एका मठात. फाटके तुटके धोतर नेसला होता पितांबर, ते पाहून गुरुवर ऐशा रीती बोलले, अरे तुझे नाव पितांबर, नेसल्यान धडके धोतर, डुंगनास पाती नारी नर ते तरी झाक वेड्या. नाव म्हणे सोनुबाई, हाती कतलाचाही वाळा नाही, नाव पाहता गंगाबाई आणि तडफडे तहानेने. तशातलाच प्रकार आहे तुझा साचार, हे फाटके धोतर पोतेऱ्याच्या उपयोगी. तेच नेसून बेससी डुंगन जगाला दाविसी, हागे दुपेटा देतो तुसी नेसावया कारणे. तो न करिता अनुमान राहे बाळा नेसून, यासी नको सोडू जाणं कोणी काही केले तरी. पितांबर दुपेटा नेसला हे असह्य झाले इतरांना, बहुच घातकी भावाला होतो स्वार्थ दृष्टीने. तो वेडा वाकडा प्रकार कशाच बोलू साचार, गटाराचे उघडिता द्वार घाण मात्र सुटते हो. श्री गजानन स्वामी प्रत शिष्य होते असंख्यात, परी अधिकारी तयात दोन्ही हातांच्या बोटा इतकी. पहा श्रोते कांतारी वृक्ष असती नानापरी, त्यातून क्वचित कोठेतरी नजरेस पडती चंदन तरू. त्या परीच होते येथे त्यांच्या शिष्य मंडळी ते काही शिष्य पितांबरा ते टोचू लागले निरर्थक. हेच का तुझे शिष्यपणा, वस्त्र करीसी परिधान, जे का समर्था कारण ल्यावयाच्या उपयोगी. तुझी भक्ती कळून आली, तू खुशाल चंद अससी मुळी, तू राहू नको यस्थळी अपमान करण्या सद्गुरूंचा.
ते पितांबर म्हणाला, मी न गुरुचा अपमान केला, उलट मान ठेविला आज्ञा ऐकून त्यांची. वस्त्रे मज त्यांनी दिले, नेसावया सांगितले, तेच मी हो परिधान केले, ही का झाली अवज्ञा? ऐसी भवती न भवती झाली, शिष्यात तेढ माजली, ती मिटवावया माव केली ऐश्वर्य गजानने. पितांबरास म्हणती गुरुवर, तू येथून जावे दूर, जाणते मुलं झाल्यावर आई त्याला दूर ठेवी, माझी कृपा आहे खरी, हे पितांबरा तुझवरी, जा हिंडून भूमीवरी पदण तासी तारावे. डोळ्यात आसवे आणून करून या साष्टांग नमन, मागे पाय फिरफिरून सोडून जाता मठासी. पितांबराला कोंडोलीसी बसला वनात आंब्यापासी, चिंतन चालले मानसी निज गुरुचे सर्वदा. तेथे होता रात्रभर, उदया येता दिनकर, जाऊन बसला झाडावर मुंगळ्यांची त्रासाने. अवघ्या आम्रवृक्षावरी मुंग्या मुंगळे होते भारी, लहान थोर फांद्यावरी आला पितांबर जाऊन. परी निर्भय ऐसे सापडेना, स्थान तयासी बसण्या जाना, हेच कृत्य गुराख्यांना कौतुकास्पद वाटले. ते म्हणाले आपापसात, हा माकडा परिकारे फिरत ह्या वृक्षावरी सत्य हे काही कळेना. लहान सहान फांदीला हा निर्भयपणे फिरून आला, परी नाही खाली पडला, हेच आहे आश्चर्य. दुसरा म्हणाला, यात काही आश्चर्य वाटण्याजोगे नाही, श्री गजाननाच्या शिष्याठाई ऐसे सामर्थ्य असते रे. यावरून हा त्यांचा शिष्य असावा खचित साचा, चला हा येथे आल्याचा वृत्तांत सांगू गावातून. गोपमुख्य वृत्त कळले, कोंडोलीचे लोक आले, आम्रवृक्षापाशी भले कोण आले ते पाहावया. म्हणाले पौरवासी नर, हा ढोंगी असावा साचार, बळेच करतो वेडेचार गजाननाच्या शिष्यापरी. शिष्य गजानन महाराजांचा भास्कर पाटील होता साचा, झाला नुकताच अंत त्याचा अडगाव नामे ग्रामात. समर्थांचे शिष्य येथे येथील कशास बळे करण्या उपवास सोडून बर्फी पेड्याला. पुसून एकदा यास पाहावे, तो काय म्हणतो ते ऐकावे, मग खरे खोटे ठरवावे, उगीच तर्क नाही बरा. एक मनुष्य पुढे झाला, पितांबरासी पुसू लागला, तू कोण कोठील कशास आला, गुरु तुझा कोण असे? पितांबर बोले त्यावर, मी शेगावचा राहणार, मी शिंपी पितांबर, शिष्य गजानन स्वामींचा. त्यांची आज्ञा मज लागून करण्यात आली पर्यटन, म्हणून येथे येऊन वृक्षापासी बैसलो. तो आंब्याच्या मुळाशी मुंगळे होते बहुवसी, म्हणून बसलो फांदीसी वृक्षावरी जाऊन. ऐसे कथा तद्भाषण लोक कोपले दारुण, अरे मोठ्यांची नाव सांगून चेष्टा ऐशा करू नको. काय म्हणे मी राजाची राणी आवडती आहे साची, खळगी भरण्या पोटाची आले मजुरी करावया. देशमुख त्या गावीचा शामराव नामेसाचा, तो बोलला ऐसी वाचा, अरे सोंगाडे ऐक हे, स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्ष आहे भगवान, त्यांचे नाव सांगून बट्टा त्यांना लावू नको. अरे वेड्या एका काळी त्यांनी ऐसी कृती केली, ऋतू नसता आणविली फळे आम्रवृक्षाला. त्यांनी फळे आणविली, तू नुसती पाने आण भली, नाही तरी या स्थळी तुझी धडगत लागेल. हा बळीराम पाटलाचा वृक्ष वटलेल्या आंब्याचा, तो पर्णयुक्त करीसाचा आमच्या देखत एकाळी.
ऐसेने जरी करशील तरी मार खाशील, खरा असल्यास होशील वंद्य आम्हान कारणे. काकी शिष्य सद्गुरूंचे काही अंशी निगती साचे, बापा त्यांच्याच तोडीचे, हा आहे न्याय जगी. नको करू उशीर, हा आंबा करी हिरवागार, ते ऐकता पितांबर गेला असे घाबरून. बोलला ऐसे नाडू नका, माझी सारी कथा ऐका, एका खाणीत निगती देखा हिरे आणि गारा हो. तैसाच मी गारपरी गजानन शिष्या भीतरी, बोललो नाही वैखरी किंचित खोटे हो. गारेवरून खाणीस नाही येत जगी दोष, मी नीच गुरुच्या नावाचा चोरून कैसे ठेवावे. शामराव म्हणे त्यावर नको करू चरचर, संकट शिष्यात पडता थोर, ते धावा करते सद्गुरूंचा. मग तो शिष्य त्यांचा जरी नसला कृतीने अधिकारी, तरी सद्गुरूचा प्रभाव करी साह्य त्या आपल्या शिष्यास. आयसी झाली आडवीर पितांबरासी साचर, झाला बिचारा चिंतातुर, काही न सुचे तयासी. त्या वटलेल्या झाडापासी मिळाले अवघे पोरवासी, काय होते ते पहावयासी मुले बायका समवेत. निरुपाय होणी अखेर पितांबराने जोडिले कर, स्तवन मांडिले अपार आपल्या सद्गुरुरायाचे. हे स्वामी समर्थ गजानना, दाळांबरीच्या नारायणा, पदनताच्या रक्षणा धाव आता ये काळी. माझ्यामुळे दोष तुला येऊ पाहतो भक्तपाला, आपल्या बिद्रासाठी पाला आणि आम्रवृक्षासी. माझी भिस्त तुझ्यावरी पाव माते लवकरी, नातरी आली पाळी खरी मजला इथे मरण्याची. प्रल्हाद खरा करण्याला संभी नरहरी प्रगटला, जनी तडविता सुळाला त्याचे पाणी झाले. जनीचा भार देवावर माझा आहे तुझवर, संत देवात अंतर मुळीच नाही राहिले. देवतेची असती संत, संत तेची देव साक्षात, मला लोक म्हणतात शिष्य गजाननाचा. माझे काही महत्व नाही ते अवघे तुझ्या ठाई, पुष्पामुळे किंमत येई जगी सूत्रा कारणे. तू पुष्प मी आहे सुत, तू कस्तुरी मी माती सत्य, तुझ्यामुळे आले तर संकटे माझ्यावरी. आता ना माझा अंत पायी गुरुराया धाव घेई, या वटलेल्या वृक्षापायी ठाई आणि पर्णे कोमल. लोकास म्हणे पितांबर करा सद्गुरूचा नाम गजर, जय जय गजानन साधूवर शेगाव चावलिया. लोक अवघे गजर करती तो पालवी फुटली वृक्षाप्रती, जननयनी पाहती त्या अगाध कौतुकाला. कोणी म्हणती असेल स्वप्न तेजे पडले आपणा लागून, पहा चिमटा घेऊन आपुल्याला करांनी. चिमटे घेऊन पाहती तो निमाली स्वप्न भ्रांती, यावरी कोणी ऐसे म्हणती ही नजरबंदी असेल. गारुडांच्या खेळात वाद्या होती सर्प सत्य, खापऱ्या असून दृष्टीप्रत त्याचे रूपे दिसते की. तोही भ्रमणिमाला तोडून पाहता पर्णाला, फांदी वाटे तात्काळ आला चिक शुभ्रसा बाहेर. मग मात्र खात्री झाली वाळल्या वृक्षा पालवी फुटली, श्री गजानन माऊली खरीच आहे महासंत. आता पितांबरांविषयी शंकान धरणे मानसी, चला घेऊन गावासी हा त्यांचा शिष्य असे. याच्या योग्य करुणा कधीतरी गजानन येथील कोंडोली कारण वासरांसाठी गाय जैसी. त्या अवघ्यास मानवले पितांबरासी मिरवीत नेले, ऐसे जेव्हा दिव्य झाले तेव्हा भाव उदेला. जैसा समर्थांनी आपला शिष्य डोमगावी पाठविला, कल्याण नामे करून भला कल्याण करण्या जगाचे.
तैसेच केले गुरुवरे श्री गजानने साजरे, उदेले हे भाग्य खरे त्या कोंडोली गावाची. श्रोते अजूनपर्यंत तो आंबा आहे कोंडोलीत, इतरांपेक्षा असंख्यात फळे येते त्याला. त्या पितांबराचे भजनी कोंडोली गाव लागला जाणी, जेथे जाईल हिरकणी तेथे ती मोल पावे. मठ पितांबराचा कोंडोलीत झाला साचा आणि अंतही तयाचा ते ठाई झाला हो. आता इकडे शेगावात महाराज आपल्या मठात एके दिवशी उद्विग्न चित्त होऊन या बैसले. शिष्य त्यांचे कारण पुसू लागले कर जोडून, महाराज आपले मन काहू अस्थिर झाले. ते महाराज बदले लोकाला, आमचा कृष्णा पाटील गेला जो चिकन सुपारी आम्हाला रोज आणून देत असे, त्याची झाली आठवण. राम त्याचा मुलगा लहान, आता सुपारी चिकन कोण देतो या ठाया. रामथोर झाल्यावरी करील माझी चाकरी, म्हणून मी या मठांतरी आता ना तयार राहावया. ऐसे महाराज बोलता जना लागी लागली चिंता. महाराजांचा विचार आता दिसतो इथून जाण्याचा, म्हणून कसेही करून जाऊ न द्यावे त्या कारण, चला आपण धरू चरण महाराजांची ही वेळा. ऐसा विचार मिळून केला. मंडळी आली मठाला, श्रीपतराव बंकटलाला ताराचंद मारुती. मंडळींनी धरले चरण चरण, महाराज आम्हा सोडून तुम्ही आपले ठिकाण राहण्याचे अन्य करू नये. तुमची इच्छा असेल जेथ तेथेच राहा शिगावात, परी सोडण्याचे मनात ग्रामही आणू नका. ते महाराज वाणी निघाली, तुमच्या गावात आहे दुफळी, मला कोणाची जागा मुळी नको येथे राहाव्या. जी कोणाची नसेल ऐसी जागा जरी द्याल तरीच राहणे होईल माझे या शिगावी. ऐसी गोष्ट ऐकली तेव्हा मंडळी चिंतावली. समर्थांनी आज्ञा केली मोठ्या पेचांची आपणा कोणाच्या जागेत राहण्यात तयार नाहीत, सरकार यांच्या प्रित्यर्थ जागा ती देईल कशी. भूषण आपल्या साधूचे सरकारास नाही साचे, बंकटलाल बोललावाचे ऐसे संकट घालू नका. सरकार धार्मिक कृत्याला जागा देईल हान उरला, भरवसा तो आम्हाला हे राज्य परक्याचे. म्हणून आम्हापैकी कोणाची जागा घ्या मागून साची, आहे तयारी आमुची ती तुम्हा द्यावयास. समर्थ केले भाषण, काय हे तुमचे अज्ञान, जमिनीची मालकी पूर्ण आहे सच्चिदानंदांची. राज्य कित्येक भूमीवरी आजवरी झाले तरी जागा कशाची सरकारी, हिचा मालक पांडुरंग. व्यवहारदृष्ट्या मालकपण येते राजा लागून त्याचे नाही भूषण, तुम्ही प्रयत्न करा जा. जागा मिळेल प्रयत्न करता, पुढे नका बोलू आता. हरिपाटलाच्या हाता यश येईल निसंशय. हरिपाटलाकडे आली मंडळी ती अवघी भली, त्याच्या सल्ल्याने मागितली जागा अर्ज करून. बुलढाण्याचा सर्वाधिकारी साहेब होता नामेकरी, त्याने एक एकर जागा करी अर्जावरून दिली असे. आणि असे म्हणाला, तुम्ही दोन एकरास्तव अर्ज केला परी मी तूर्त तुम्हाला एक एकर देत असे. तुम्ही एक वर्षात जागा केल्या व्यवस्थित, तुमचा मी पूर्वीन हेत जागा अनेक देऊन या. तो तो ठराव सरकारचा आहे दप्तरी नमुदसाचा, समर्थांच्या वाणीचा प्रभाव खचित लोकोत्तर. मग हरी पाटील मंडळी बंकटलाला निगते झाले वर्गणीला, द्रव्यनिधी क्षणात जमला आणि काम झाले सुरू. यापुढील अवघे वृत्त येईल पुढल्या अध्यायात. सत्पुरुषाचा पुरविण्यात येत देवराय तत्पर सदा. विठू पाटील डोंगरगावचा, लक्ष्मण पाटील वाडेगावचा, जगू आबा शेगावचा हे पुढारी वर्गणीचे. श्री दासगणू विरचित हा श्री गजानन विजय नाम्य ग्रंथ ऐका श्रोते सावचेत निज कल्याण व्हावया. शुभम भवतु. श्री हरिहरा प्रणमस्तु. इति द्वादशोऽध्याय समाप्तः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सचिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.